नमस्कार मित्रांनो, Dhanashri jadhav YouTube चॅनलवर आपला सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. बालमित्रांनो, आज मी तुमच्यासाठी माझा आवडता नेता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या विषयावर अतिशय सुंदर असे भाषण घेऊन आलेले आहे. चला तर करूयात सुरुवात. सन्माननीय अध्यक्ष, परीक्षक व गुरुजनांना माझा सविनय सादर प्रणाम. आकाशी स्वतेजाने तळपणारा सूर्य आणि त्यांच्या बुद्धीच्या, प्रतिभेच्या, कणखरपणाच्या आणि बाणेदारपणाच्या तसंच निर्भीडतेच्या वृत्तीमुळे तो सर्व जगात स्वतेजाने प्रकाशमान होऊन झळाळू लागला आणि मग त्याने आपले कौशल्य पणाला लावून दलित वर्गातील अनेक चंद्रचांदण्यांना आपला प्रकाश दिला आणि दलित उद्धाराची प्रकाशवाट त्यांना दाखवून दिली, नव्हे तर त्या वाटेवर चालायला गती दिली. मित्रांनो, या सूर्याचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांचे खरे नाव होतं भीमराव सकपाळ. रत्नागिरी जिल्ह्यातील आंबवडे येथे हे त्यांचं मूळ गाव. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891ला महू या गावी झाला. आईचं नाव भीमाबाई म्हणून त्यांचं पाळण्यात नाव ठेवलं गेलं भीम. त्यांचे वडील रामजी सकपाळ लष्करी शाळेचे मुख्याध्यापक होते. त्यामुळे साहजिकच त्यांच्या घरी शैक्षणिक वातावरण होते. त्यावेळी संपूर्ण दलित वर्गात मांसभक्षण व मद्यपानाची प्रथा म्हणण्यापेक्षा व्यसनांचे प्रमाण जास्त होते. कारण एकच, अज्ञान. परंतु बाबासाहेबांचे वडील महात्मा फुले, रानडे यांसारख्या लोकांबरोबर उठबैस करणारे असल्याने मांसभक्षणही करत नव्हते व अन्य कोणतेही व्यसनही करत नव्हते. आई वडिलांच्या उत्तम संस्कारात भीमराव वाढत होते. मुळातच बुद्धिमानी भीमरावांना समज येताच त्यांनी जाणले होते की जर आपल्या समाजात परिवर्तन घडवून आणायचे असेल तर एकच अस्त्र आहे आणि ते म्हणजे शिक्षण. एल्फिन्स्टन कॉलेजमधून चांगल्या मार्काने BA होऊन बाहेर पडलेल्या भीमरावांना बडोद्याच्या सयाजीराव गायकवाड महाराजांनी शिष्यवृत्ती देऊ केली व पुढील शिक्षणासाठी दाखला मिळवून दिला. आपल्या बुद्धिमत्तेचा व परिश्रमवृत्तीचा कस लावून भीमरावांनी ही शिष्यवृत्ती देऊ केली व पुढील शिक्षणासाठी अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठात उच्च शिक्षणासाठी दाखला मिळवून दिला. आपल्या बुद्धिमत्तेचा व परिश्रमवृत्तीचा कस लावून भीमरावांनी ही शिष्यवृत्ती सार्थकी लावली. MA, PhD ही डॉक्टरेट डिग्री मिळवून भारतात परत आले ते काहीतरी बनू. बार ॲट लॉ ही पदवी दिमाखात मिळवत. पण तरीसुद्धा मायदेशी असलेल्या जातीयवादामुळे त्यांना अनेकदा अपमान, अवहेलना सहन कराव्याच लागल्या. काही काळ सयाजीरावांकडे बडोद्यास ते रवाना झाले. तिथे महाराजांचे लष्करी कार्यवाह म्हणून ते काम करू लागले. पण जातीयवादाचा तिढा अजून तसाच होता. पुन्हा तेच जुने अनुभव. याच अस्पृश्यतेला कंटाळून ते मुंबईला आले. समाजातील दलितांच्या जातीयवादाचा प्रश्न शिक्षणाशिवाय सुटणार नाही या मताशी ते ठाम होते. त्यासाठी हा वर्ग एकत्रित करण्याचे कार्य त्यांनी हाती घेतले. त्यांच्यातील अस्मिता जागविण्यासाठी ते प्रयत्नशील राहिले. यासाठी त्यांना मोलाचे सहकार्य मिळालं ते कोल्हापूरच्या राजर्षी शाहू महाराजांचं. त्यांच्या मदतीनं त्यांनी मूकनायक नावाचं एक पाक्षिक 1920 साली सुरू केलं. दलितांच्या हक्कासाठी बहिष्कृत हितकारिणी सभा नावाची एक संस्था देखील स्थापन केली. पण मूळ प्रश्न होता तो दलितांच्या शिक्षणाचा. ते सर्वसामान्य विद्यार्थ्यांबरोबरच मिळायला हवे होते. त्याशिवाय समाज सुधारणा घडविणे, अंधश्रद्धा दूर करणे केवळ अशक्य होतं. शाहू महाराजांच्या प्रोत्साहनाने व सहकार्याने याचकरिता 1923 साली त्यांनी लंडन गाठले. अभ्यास, लेखन, शोधप्रबंध कार्य चालूच होते. आता ते लंडन विद्यापीठाचे DSc झाले होते. कालांतराने भारतात परत आले ते दलितांची आई बनूनच. शेकडो वर्ष वेठबिगारी करणारा, उपाशीपोटी राबणारा अज्ञानी शूद्रवर्ग, जो सवर्णांकडून उपेक्षित होता, ज्याला देवालयात, शाळेत प्रवेश नव्हता, अंधश्रद्धा, रूढी, परंपरांच्या विळख्यात अडकला होता. या दुर्लक्षित समाजाला बाबासाहेबांनी एकत्रित केलं, संघटित केलं. त्यांच्यासाठी शाळा, आश्रमशाळा सुरू केल्या. मानववंशशास्त्राचा नीट अभ्यास केला. शेड्यूल कास्ट फेडरेशन, शेतकऱ्यांच्या संघटना बांधल्या. दलित समाजात प्रखर स्वाभिमानाची ज्वाला आता पेटून उठली. दलितांच्या हक्कांसाठी लढ्यांनी आता वेग घेतला. सारा समाजच ढवळून निघाला. दोस्तांनो, याचेच एक उदाहरण म्हणजे रायगड जिल्ह्यातील महाड येथील चवदार तळ्याचा सत्याग्रह. हजारो लोकांच्या संख्येने हजारो वर्षांची प्रथा मोडून चवदार तळ्याचे पाणी सर्वांनी प्राशन केले नि चवदार तळ्याचे पाणी सर्वांसाठी खुले झाले. या घटनेने बाबासाहेबांची सामाजिक बंडखोर अशी प्रतिमा देशापुढे निर्माण झाली. दलितांचे प्रतिनिधी म्हणून डॉक्टर आंबेडकर गोलमेज परिषदेला हजर होते. तिथे त्यांनी दलितांसाठी वेगळ्या मतदारसंघांची मागणी केली. पण दलितांबद्दल सहानुभूतीचा दृष्टिकोन मान्य नसल्यानेच मोठ्या मनाने त्यांनी आपला हा हट्ट मागे घेतला. दलितांना स्वातंत्र्य लढ्यात मोठ्या प्रमाणावर सामील करणारेही बाबासाहेबच होते. ते खरोखरच दलितांचे कैवारी होते. तरीसुद्धा दलित वर्गाने स्वाभिमानाने जगावे, सहानुभूतीने नव्हे या मताचे ते होते. स्वतंत्र भारताचे ते कायदामंत्री होते. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार होते. तरीसुद्धा ज्या हिंदू धर्मात जन्माला आलो त्या हिंदू धर्मात मरणार नाही या मताचे होते. गौतम बुद्धांना ते आदर्श मानत होते, म्हणूनच बौद्ध धर्म स्वीकारला आणि 6 डिसेंबर 1956ला बुद्धवासी झाले. प्रचंड ज्ञानलालसा असलेल्या बाबासाहेबांनी स्वामी विवेकानंदांचे विचार अंगीकारले होते. विश्वबंधुत्व, उदारता व उदात्तता जगाला पटवून देण्याचा उत्तम मार्ग म्हणजे प्रेम, बंधुभाव व मानवता. आपल्या सर्व समाजाने प्रेमाने, बंधुभावाने राहणे व मानवता हाच एक धर्म मानून वागणे हीच या थोर नेत्याला खरी आदरांजली ठरेल. धन्यवाद. मित्रांनो, तुम्हाला हा भाषणाचा निबंधाचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओ. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या. Take care, bye.